बोर्डवर मी लिहून ठेवलेले आहे तुमच्यासाठी वाक्य. तर आपल्याला आज नवीन तुमच्यासाठी माझ्या ग्रामीण भागातल्या चिमुकल्यांसाठी आज तुम्हाला मी नवीन आणखीन वाक्य घेऊन आलेली आहे, जे तुम्हाला मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये कसे सोप्या पद्धतीत म्हणावं हे तुम्हाला शिकायचं आहे. आणि रोज तुम्हाला असे नवीन नवीन मी वाक्य घेऊन येत आहे. तुम्ही 2 मिनिटं फक्त व्हिडिओ स्किप न करता माझा व्हिडिओ बघा आणि सहजपणे इंग्लिश कसं बोलावं, कसे मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये बोलावं हे तुम्ही सहजपणे शिकताल. व्हिडिओ स्किप करू नका. माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी खास सांगते, कारण की तुम्हाला इंग्लिश पुस्तक वाचून सहज पास होण्यापुरता, तुम्ही पास होण्यापुरता अभ्यास करता. तर हे व्हिडिओ बघा, तुम्हाला सहज अगदी एकदम सोप्या पद्धतीत वाक्य कसे म्हणावं तुम्हाला येऊन जाते. तर व्हिडिओ पहा, 2 मिनिटं स्किप न करता हे व्हिडिओ बघू शकता तुम्ही. काही कविता पाठ कर, काही कविता पाठ कर म्हणजे इंग्लिशमध्ये काही कविता पाठ कर ह्याला इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणायचं आहे हे बघा. Learn some poems by heart. Learn some poems by heart. काही कविता पाठ कर, काही कविता पाठ कर. मराठीमध्ये आपण म्हणतो ना, काही कविता पाठ कर बरं, तर त्याला आपल्याला इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे लर्न सम पोयम्स. काही, काहीला सम, सम कविताला poem. Learn some poems by heart. By heart म्हणजे, बाय हार्ट म्हणजे आपण म्हणतो हार्ट नाही बरं का, बाय हार्ट, बाय हार्ट पाठ करायला बाय हार्ट म्हणतात. हार्ट वेगळं आणि बाय हार्ट वेगळं. बाय हार्ट म्हणजे पाठ करणे. आलं का लक्षात? म्हणतो सहजपणे आपल्याला कुठले पण म्हणतात पटकन आन्सर बाय हार्ट पाठ कर बरं म्हणतो ना, तसं इंग्लिशमध्ये बाय हार्ट कर म्हणतात. बाय हार्ट म्हणजे पाठ करणे. त्याच्यामुळे learn some poems, learn some poems by heart म्हणजे मुखपाठ व्हायला पाहिजे. काही काही कविता पाठ कर. नंतर आपल्याला दुसरं आहे तुझी कागदपत्रे आज सादर कर. तुझे कागदपत्रे आज सादर कर. त्याला आपल्याला कसं म्हणायचं आहे? Present your papers today. Present your papers today. Present your papers today. Present your papers today. तुझे कागदपत्र सादर कर आज. आजला तुझे कागदपत्रे आज सादर कर किंवा सादर करा. आज ह्या गोष्टीला, आजला काय म्हणायला पाहिजे इंग्लिशमध्ये? टुडे. मग today, present your papers today. सादर करायला प्रेझेंट म्हणतात. Present your papers today. तुझे कागदपत्र, सॉरी, तुझे कागदपत्र आज सादर कर. Present your papers today.
ह्या कागदावर सही कर. ह्या कागदावर सही कर. Sign these papers. Sign these papers. ह्या कागदावर सही कर. Sign these papers असं म्हणायला पाहिजे. Sign these papers. ह्या कागदावर सही कर. शिकत असताना तू कमाई कर. शिकत असताना तू कमाई कर. Earn while you learn. Earn म्हणजे कमवणे. अर्न म्हणजे कमवणे. While you learn, learn म्हणजे शिकणे. आले का नाही लक्षात? अर्न म्हणजे कमवणे आणि लर्न म्हणजे शिकणे. शिकत असताना तुम्ही कमाई करा किंवा शिकत असताना तू कमाई कर, त्याला इंग्लिशमध्ये earn while you learn. Earn while you learn. तर माझा ज्याने ज्याने व्हिडिओ अजून सबस्क्राईब केलेला नाही आहे त्याने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काहीही पैसे लागत नाहीत, काही हानी होत नाही. मी जे शिकवले तुम्हाला यूट्यूब उघडले उघडले तुम्हाला माझा व्हिडिओ येते आणि तुम्ही 2 मिनटं व्हिडिओ बघून कसं आपल्याला इंग्लिशचे सेंटेन्स फॉर्म करायचे, तुमचं त्याच्यामध्ये उलटं प्रॉफिट होते. त्याच्यामुळे बिलकुल म्हणजे तुमचाच फायदा होते पण हानी होत नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एकदा 1 मिनिटासाठी, फक्त एक सुद्धा मिनटं लागत नाही, एकदा रिव्हिजन करून घ्या म्हणजे तुम्हाला सोपं जाते. काही कविता पाठ कर. Learn some poems by heart. तुझी कागदपत्रे आज सादर करा किंवा सादर कर. Present your papers today. ह्या कागदावर सही कर. Sign these papers. किती सोपं आहे. Sign these papers. ह्याला these. Sign these papers. शिकत असताना तुम्ही कमाई करा. Earn while you learn. Earn while you learn. आला का लक्षात बाळांनो? माझा व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केले, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब.